तर नमस्कार भावांनो, एक नवीन एक Vlog आपलं स्वागत आहे. तर आपण आज आलो होतो सिद्धेश्वर या ठिकाणी. तर आम्ही पाणी बघण्यासाठी आलो होतो आणि नदीला भरपूर पूर आलेला आहे मित्रांनो. आपलं अर्जुन सागर या धरणातून धरणाच्या मोऱ्या वगैरे सोडलेल्या आहे. तर आम्ही तुम्हाला पूर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर चला आपण पूर बघू बरं केवढा आलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही पूर किती आलेला आहे. तरी तर कमीच आहे मित्रांनो. पहिल्याच 2-3 दिवसाचा पाऊस आहे मित्रांनो हा. तर चला आपल्या आपल्या टीम सोबत थोडंसं दोन शब्द बोलू. तर आपला भाऊ आहे, दोन शब्द बोला भाऊ, नितीन भाऊ आहे. तर पूर आलेला आहे नदीला, बघू शकता तुम्ही. इकडं सिद्धेश्वरचं ठिकाण आहे मित्रांनो. तर आम्ही तिथं जाणार नाही, आम्ही फिरून आलोय तिथं. तर हे गंगेश्वरचं मंदिर आहे मित्रांनो, आपल्याच मित्राचं मंदिर आहे मित्रांनो. रत्नाकर गायकवाड म्हणून आहे मित्रांनो. इकडं पण आपले दोन मेंबर आहे मित्रांनो, मित्र आहे. ए विजया, हाय कर मित्र, हाय कर. ए मन्यादाजी. तर चला मित्रांनो, आपण तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला. तर चला मित्रांनो, आपण तिकडे वरती जाण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला परत चांगलं व्ह्यू भरपूर प्रमाणात आलेला आहे. तर हे कमीच आहे मित्रांनो, तुम्हाला पुढच्या Vlog नक्की आम्ही दाखवू. आणि पुढे वरती जाण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. तर चला आपण तिथं गेल्यावर भेटू तुम्हाला. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची गाडी आलेली होती पूर बघण्यासाठी. बघा मित्रांनो, सिद्धेश्वरचं ठिकाण. तर आमचा मित्र भेटलेला आहे, तो बकऱ्या चारण्यासाठी आलेला आहे. त्याचं नाव संजू आहे, बघू शकता. हे बघू शकता बकऱ्या, हे बघा, हे बोकड आहे, बोकड आहे.
तर मित्रांनो, आम्हाला रस्त्याला जांभूळ सापडलाय, बघू शकता भरपूर आलेलं आहे, भरपूर प्रमाणात. तर इथं आता आम्ही एक दोन विचून खाऊ मित्रांनो. विचून तर नाही खाणार, वरच्याच पाडू आम्ही फांद्या वगैरे. तर आम्ही आता वरती तर काहीच चढायला जमणार नाही. आता हाताजवळ बघू शकता मित्रांनो, आम्ही थोडासा जांभूळ खातो.
त्यांना गोडच नाही लागत.
भरपूर चांगलं लागतंय मित्रांनो. थोडं पावसामुळं तिखट लागू राहिला, गोड नाही लागू राहिला मित्रांनो.
नाही, काय नाही, गोड नाही.
खूपच छान. हे बघा, आम्ही छत्रीमध्ये पाडू राहिलो नितीन बाय. तर चला मित्रांनो, आम्ही धरणाकडे जाण्याचा प्रयत्न करतोय. तर चला, इकडं कोबीचं शेत आहे मित्रांनो, आपलं नाही ते, आपल्याच गावातल्या शेतकरी लोकांचं आहे.
चला आता.
भरपूर चांगलं आहे शेत आलेलं आहे मित्रांनो.
चला रे भाऊ,
तर आम्ही आता मित्रांनो पोहोचतोय. आता थोड्याच वेळात तुम्हाला धरण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. मित्रांनो, गरीब माणूस आहे, भरपूर सपोर्ट करा.
गोडच नाही लागत रे.
इकडं टमाटीचा शेत आहे मित्रांनो. जर कोणाला लागत असतील टमाटी वगैरे तर आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकता. बघा मित्रांनो, आम्ही लगभग पोहोचलोच आहे.
वातावरण.
गावाकडचं वातावरण बघू शकता मित्रांनो. आता 2 दिवस लगातार पाऊस चालल्यामुळं मित्रांनो भरपूर नदीला पूर आलेला आहे. अर्जुन सागर या डॅम मधून मोऱ्या उचललेला आहे. भरपूर लोक आलेले आहेत मित्रांनो पूर बघण्यासाठी त्या साईडला. हे बघा, मी झूम केलेलं आहे, बघू शकता. तर लगभग आम्ही पोहोचलोय मित्रांनो बंधाऱ्याजवळ, धरणाजवळ. तर इथं चढण्याची जागा तर लय अवघड आहे मित्रांनो, बघू शकता. तर आम्ही चढण्याचा प्रयत्न करतो.
बर.
तर चला,
नाही, तिथे आहे गाडी काही संग आप येते.
नाही काही.
तर मित्रांनो, मी चढतोय, तुम्ही बघू शकता. तुमच्यासाठी काही पण मित्रांनो, ब्लॉग मध्ये कंटिन्यू बघा मित्रांनो.
नाही, आवर नाही मजा.
अटकलेलं आहे मित्रांनो, लागलं मित्रांनो बघा हाताला.
देव बर का.
ए थांब रे गदड्या. ए भाई
चाल रे.
जब्बर ना चढलोय मित्रांनो अखेरकार. राबात बघा मित्रांनो, तुमच्यासाठी मी जाळीवरनं चढून आलेलो आहे. इकडे येऊ नाही देत कोणाला, तर मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. बघा रा बाप, पहा मित्रांनो, बघा किती पूर आलेलं आहे. ए खाली जाऊ का मी?
नको आहे, दाखव.
मित्रांनो खाली शिडी वगैरे आहे, मी पण खाली नाही जात, इथनच दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. याच्यापेक्षा पण जास्त पूर राहतो मित्रांनो. तर पुढच्या ब्लॉग मध्ये बनून राहा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला आपण भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. तर आपण इथंच संपवते ब्लॉग. तर चला नेक्स्ट ब्लॉग मध्ये बनून राहा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चला बाय.